बघा आता कसा रामू हुमणेला घेऊन पळतो तो. या म्हाताऱ्या संग्रामची कमाल आणि रामू हुमणेची धमाल. आज या मैदानावर रामू हुमणेला सूर सापडणार का बघूया. अजून यंदाच्या वर्षात रामू हुमणेचं खातं खोललेलं नाही आहे. काय करतो बघूया संग्राम. आज मात्र संग्रामच्या जोडीला आहे तो तांबडा राजा.
संग्राम आणि राजाची कमाल. मागील वर्षीचा सर्वोच्च निकालामध्ये सर्वश्रेष्ठ असणारा असा हा जॅकी आगवेचा सुपुत्र रामू हुमणे. संग्राम एवढ्या वयाचा बैल सुद्धा अतिशय वेगान धावू शकतो. निश्चितच या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी येणार या ठिकाणी. संग्राम
हा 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 म्हातारा बघा कसा जातोय. 14 वर्ष खच्ची झालेला बैल आहे. बघा रामूला कसा धडपडावला त्यानं. गेला बांधावर गेला दुर्दैवानं. वाघ्या शिवाच्या जोडीला पळणार आहे. बघूया वाघ्या आणि शिवा स्वप्नील राटे यांचं नाव या मैदानावर काढणार का? नथुराम शेठ राटेंचं नाव आज या मैदानावर निघणार का बघूया. जोडी तयार होते. नामांकित ड्रायव्हर आहे तो रोहित घाणेकर, ज्याच्या पायामध्ये धमक आहे. दिवसाला 3-3 वेळा बैलांना फेरे देणारा ड्रायव्हर म्हणून रोहितची ख्याती आहे. आज बघूया या लांब लचक मैदानावर. शिर्या बुवा बघितला, जोडीला एक आला, आता आणखी चार येतील. तुम्हीच बाजूला व्हा तिथनं, खाली बसा तुम्ही पण, तुमची उंची पण काही कमी नाही. हा बसा खाली. ए वाघ्या बघा कसा वाघ्या पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. रोहित घाणेकर कमाल दाखवतोय. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 राटेंचा वाघ्या आला. वर बैल चढू नको देव, वर चढू नको देव, बैल चढला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बैलाला गती जबरदस्त आहे. बांधा
अतिशय जबरदस्त जोडी आहे पिंट्या आणि वाड्याची जोडी. बघूया, अतिशय जबरदस्त धावणारी ही जोडी आहे. कालच्या मैदानावर 9वा क्रमांक प्राप्त केला होता.
अरे शिट्टी कोण वाजवतोय बाहेर तो? ए बा कार्यकर्ता, शिट्टी बाहेर नाही मारायची.
किती जणांना शिट्ट्या दिल्या भावा?
शिट्टी काढून घ्या कोणची आहे ती.
ओंकार घाणेकर या जोडीचा जॅकी आहे. जोडी जबरदस्त आहे. अरविंद जाधव म्हटलं की प्रत्येक मैदानावर गुलाल. या ठिकाणी पाहूया तुरळच्या सुपुत्राची कमाल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोंडमाळ्याच्या सुपुत्राची कमाल, पावलांची जादू. अर्थात ओंकार घाणेकर तेज तर्रार धावणारा. वा ओंकार, तुझं कौशल्य थोडस नांगरणी मधलं अलग आहे, वेगळं आहे आणि तेच दाखवण्याचं कसं आज या ठिकाणी. वा वा वा,
हा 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 हा, आला, आला, आला.
ओंकार स्पीड वाढव.
जबरदस्त, अतिशय जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक होणार.
गतिमान, गतिमान. अरविंद जाधव साहेब स्वतः पुढे येत आहेत. आपल्या लाडक्याचं कौतुक केलं जात आहे. बघूया वेळाधिकारी वेळ.
19:56. जोरदार टाळ्या होऊ द्या.
जाधव साहेब सर्वांना हात वर करून दाखवा, कारण 9 नंबरला काल खेरशेतच्या विक्रांत प्रतिष्ठानवरती 9 नंबर आज या ठिकाणी सुद्धा कमालीचा परफॉर्मन्स केलेला आहे.
सरपंच आणि पिंट्या अशी ही जोडी आहे. बोरगाव गावात आलेल्या रोहित मोरे यांची जोडी. सन्माननीय तुषार शेठ कदम जे या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून इथे उपस्थित आहेत, त्यांच्या समक्ष चालू असलेला हा थरार. ओंकार घाणेकर खाली बसायचा. ओंकार पण हे पाठीमागचे कोटवाले सगळे खाली बसा. बसा खाली. बांधावर खाली बसा वाटल्यास, पण उभं नाही राहायचं कुणी. समोरचा उजवा कोपरा बैल खाली उतरतात तिथे, तिकडच्या आडव्या बांधावर थांबा. हा पद्या बुवा तुम्हीच ते करू शकता, जरा मागं करा त्यांना. सोडा बैल, काय एवढा वेळ घेताय बोरगाववाले, बैल कंटाळला.
विक्रांत प्रतिष्ठान खेरशेतच्या मैदानावर 6व्या क्रमांकाला आलेली जोडी मित्रांनो, अतिशय भरधाव धावणारी रोहित घाणेकर. वा, अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी, जबरदस्त. रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा हा रोहित जर गलपटला नाही. वा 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 वा, कणा कोपरा घेतोय पण नंबरात येण्यासाठी. पहिली जोडी गेली त्याच ठिकाणी मैदानात दाखल होते. एका बाजूला आपण पाहतोय
राजू लाड शिरवलीवाल्यांचा घरचा साज मैदानात येतोय. गाडीचा या जोडीचा ड्रायव्हर असणार आहे तो देवा भाई देवगरकर. ए ए खाली बसा. ए उजवे हातात चप्पल घेऊन खाली बसा, खाली बसा, खाली. ए हा सगळं माग मागा, नाही तर खाली बसा. ए कोटवाला भगवा कोट, ए मिलिटरी बँड हो मागे कोपरा. चिट्टी वाजली, जोडी सुटली. भाई पळो पळो, चल जाऊ दे जोरात. बावरिया एक नामांकित असा बैल या जोडीमध्ये पळतो, ज्याने अनेक छकड्याची मैदानं गाजवले. जोडी परतानावर गेली सुद्धा. फिरो फिरो, अरे दुर्दैवानं जोडी बाहेर जाते, जोडी बाद. आवरा आवरा त्या.